महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण एक आष्टा गावात आलो आहे, लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील आष्टा या गावामध्ये. तर आपण या दादाची मुलाखत घेणार आहे. जवळपास त्यांनी 4 ते 5 वर्ष झालं शेळीपालन हा व्यवसाय करतात आणि विशेष म्हणजे उस्मानाबादी गावरान आणि उस्मानाबादी यांना त्यांनी बंदिस्त शेळीपालन असं चालू केले. नाव सांगा आणि एकदा पत्ता सांगा.
मी संतोष जनार्दन शेळके, राहणार आष्टा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हा, सुरुवात, नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्यापासून सुरुवात केली होती तुम्ही?
मी सुरुवात 10 शेळ्यापासून सुरुवात केली.
हा हा
सुरुवातीला 10 शेळ्या आणि एक बकरं.
हा हा तर शेळ्या कुठून घेतल्या होत्या?
मी सुरुवातीला मुरडून काही आणल्या आणि काही नळेगावच्या बाजारवर आणि नंतर मग लांबकानी उस्मानाबादी हे अंबाजोगाई, मुरुड त्या ठिकाणून काही मग लांबकानी उस्मानाबादी.
हम्म, हम्म. हा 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 आता सध्याला आपल्याकडे किती आहेत?
आता सध्या लहान मोठे एक 25 नग आहेत, 25.
25 नग आहेत का लहान मोठी म्हणून? तर आता सध्या पावसाळा असल्यामुळे काही कमी जास्त केलंय का वाढवलंय?
नाही, म्हणजे आता कमी करायचं काय नाही. आता माग बकरी ईदला आणि नंतर दहावेवाले सगळे पूर्ण जे आहे त्या ढवारा चालू केले तरी इथंच येऊन घेऊन जाते.
हम्म, हम्म. हा हा डायरेक्ट म्हणजे बाजारामध्ये.
ते म्हणजे बाजारला जायची काही गरज नाही.
हा हा म्हणजे सध्याला तुमचं आता 4-5 वर्ष झाल्यामुळं मार्केट म्हणजे ओळखी झाले आता, त्याच्यामुळं इथं येऊन घेऊन झालेलं.
हो. हो.
तर आता ही शेड जी व्यवस्थापन आहे, हायटेक शेड पद्धतीने तुम्ही केलंय, त्या हायटेक शेडमध्ये आता तुम्ही जवळपास किती रुपये गुंतवले?
मी सध्या याला म्हणलं तर 6-7 लाख रुपये गुंतलेत पूर्ण सगळे.
हा हा बाहेर कंपाऊंड वगैरे सर्वच?
हो, पूर्ण कंपाऊंड हे 20 गुंठे रानात आहे पूर्ण एरिया.
हा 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 आता हे वर किती बाय कितीच आहे?
हे 25 बाय 36चा शेड आहे वरला.
25 बाय 36. तर याची
हा, आणि 6 फूट हाईट आहे ते.
हा हा तर याची कॅपॅसिटी किती आहे आता, म्हणजे किती शेळ्या बोकड बसू शकतात या शेडमध्ये?
याची कॅपॅसिटी जवळपास 100 शेळ्या बसतात आरामशीर.
ह्याच्यामध्ये?
हो, 100 शेळ्या.
आता काय डिव्हिजन वगैरे केले का, म्हणजे तुम्ही लहान पिल्ले असतील किंवा
हो, लहान पिल्ल्याचा वेगळा आहे आणि त्या पुन्हा नंतर पाठीवाचा वेगळा, मोठ्या शेळ्यांचा वेगळी गाडी आहे.
हा हा गाभणचा बकऱ्यावाचा अलग.
हो.
तर आता हे विकायचं जर म्हणलं तुम्ही तर वजनावर घेता का नगावर देता?
नाही, मी वजनावरच विकतो.
हा हा. आता इथे काटा दिसला तुमच्याकडे, त्याच्यामुळे विचारलं.
हो, वजनावर. हो, वजनावर.
तर वजनावर काय रेटनं जाते तुमचं?
मी आता सध्या बकऱ्याचं 450 रुपये किलो आहे नर, आणि पाटी म्हणलं तर 400 रुपये किलो.
हा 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 हा. तर जवळपास आता 400-450 रुपये किलो म्हणलं तर एखाद्या वर्षाचा बोकड म्हणला तर त्याचं वजन किती भरतंय?
एक वर्षाचं म्हणजे सरासरी एक वर्षाचा म्हणलं तर एक वर्षाचा किलोवर जात नाही, ते मग बकरीसाठी नगावरच विकते.
हम्म हम्म.
आपले 5 ते 6 महिन्याचे मग 20-22 20-22 किलोचे जातात असे,
हा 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 हा. म्हणजे जास्त दिवस ठेवलं मोठा बोकड असला तर ती बकरी बकरीसाठी असेल किंवा ब्रिडिंगला वगैरे.
म्हणजे लोकल मार्केटला तरी बकरी ईदलाच जाणार. हा ब्रिडिंगला किंवा बकरी ईदला.
हा हा. आता सुरुवात केली होती त्या टायमाला, म्हणजे हाच व्यवसाय करावा असं का वाटलं तुम्हाला?
लहानपणापासून म्हणजे मला जरा कोंबडी आणि शेळ्याचा थोडा नाद होता.
हा
मी कोंबड्या केल्या सुरुवातीला 2009ला, परंतु ते बंदिस्त गावरान नाही जमलं.
हा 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 हा
मग नंतर ते आमचे सर एक आहेत नाशिकचे, डॉक्टर संतोष शिंदे म्हणून, त्यांची असंच मुलाखत झाल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग शेळीपालन चालू केलं.
हम्म, हा हा हम्म, हा हा. काय प्रशिक्षण वगैरे घेतला का तुम्ही शेळीपालनाचं?
हो, मी डॉक्टर संतोष शिंदे म्हणून आहेत नाशिकला, त्याने प्रशिक्षण घेतात, तालुक्याचे अधिकारी आहेत ते मोठे, त्यांच्याच अंडरखाली 2 वेळा प्रशिक्षण घेतलं मी नाशिकला, नाशिक, त्र्यंबकेश्वर.
हा हा. हम्म, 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 हा हा. तर आता ही गावरानमध्ये म्हणजे गावरान असेल, उस्मानाबादी असेल, हेच का जात निवडली तुम्ही शेळीपालनासाठी? बिटल आहे, बोर आहे ना, हे आहे आपलं बारबेरी आहे.
नाही, ते जाती आहेत परंतु त्यांचा गाभण काळ आणि त्यांना पिल्लू एकच येते शेळी ती, आणि त्याचा गाभण काळाचा आपली शेळी कसं आहे, हे उस्मानाबादी किंवा गावरान हे हळ झाल्यानंतर 1.5 महिन्याला गाभा जाते, 1.5 ते 2 2.5 महिन्यात लय झालं.
हा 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 हा. हम्म, हम्म.
आणि त्याचा गाभण काळ असा की ती शेळी जर हळ झाली तर कमीत कमी 4 महिने 5 महिन्यानंतर गाभा जाणार, किंवा मग 5 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर गाभा जर गेली तर ती एकच पिल्लू देते ते.
हा हा. त्या
आणि त्याचं मार्केट कसं आहे, ते लोकल मार्केट नाही चालत, त्याला मग आपलं बकरी ईदलाच, बकरी ईदसाठीच करावं लागतं तयार त्याचं.
हा हा. बकरीचं ते असेल किंवा ब्रिडिंगसाठी असेल, लोकल मार्केटमध्ये चलत पण नाही
हा, ब्रिडिंगसाठी किंवा बकरी ईद. हा, लोकल मार्केटला नाही चालत ते.
किंवा आपल्या एखाद्या भागामध्ये कसं आहे गावरान तग धरू शकते एखाद्या वेळेस, ते पंजाबचे जरा बिटल बोर हे आपल्या इकडे जरा टिकत पण नाहीत असं म्हणतात लोकांचं म्हणणं पण ते आहे.
हा हा, टिकत. हा,
आणि कसं आहे, जरा बघण्याचा दृष्टिकोन जे आहे आपल्या लोकल मार्केटमध्ये म्हणलं तर बिटलकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? लांब कणी आहे, लय मोठा आहे?
नाही, मोठा आहे, वजन व्यवस्थित वाढ होते त्याचं पण चांगली गोष्ट आहे ती बी केल्यावर.
हां. हम्म.
परंतु त्याला खास आपलं मार्केट त्याला अगोदर ह्याच्यामध्ये उतरावं लागेल.
हम्म.
नंतर तुमच्या ओळखी जर झाल्या जास्त तर मग तुम्हाला एक बांधीव किंवा ठराविक चार माझ्याकडे 10 बोकड, मी 10 बोकड देतो तुम्हाला, असं ठराविक करून मगच बिटलमध्ये उतरावं.
हा. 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 म्हणजे आपलं बिटल ही बोकड पालन असेल किंवा शेळी पालन असेल, बिटलमध्ये उतरायच्या अगोदर मार्केट आधी आपल्याकडं आहे का तसं?
शेळी पालन असेल. हा,
किंवा मार्केट आपल्याकडे असेल, अवेलेबल असेल किंवा आपल्या ओळखी झाली असतील तेवढ्या.
मार्केट अगोदर मार्केट समजून घेणं महत्वाचं.
हा, म्हणजे मार्केट समजून घेऊन आणि आपल्या ओळखी झाल्या असल्या तर मग काय काही अडचण नाही, कारण आपण लोकल मार्केटमध्ये ते जात.
हो, काही अडचण नाही. नाही, लोकल मार्केटला नाही चालत.
हा.
हा, ते फक्त बकरी ईदसाठी चालत.
हा हा. तर आता एक 4 ते 5 वर्ष झाले तुम्ही करायला लाव, तुम्हाला काही अडचणी आलीत का? म्हणजे शेळीपालनामध्ये आजार असतील, उपचार असेल?
नाही, सुरुवातीला मला एक वर्ष आली अडचण.
हा.
म्हणजे सुरुवातीला आपल्याला एकदम मी पण नवीन होतो आणि आपल्याला म्हणजे याचा अनुभव जास्त नव्हता. काय ते आपण प्रशिक्षण घेतलेलं होतं, परंतु जोपर्यंत आपण स्वतः प्रॅक्टिकल येत नाही ह्याच्यात तोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही.
हा. हम्म. हा हा.
सुरुवातीला बरेच अडचणी आल्या किंवा म्हणजे संडास लागणे, त्यांना सर्दी, मावा, एक सुरुवातीचा एक 6 महिने, एक पावसाळा फक्त एक वर्ष.
हम्म. हम्म. हा. हा हा. म्हणजे एक वर्ष तसं गेला, नंतर तुम्हाला त्याच्याविषयी.
हा, मग नंतर त्याच्याविषयी पूर्ण माहिती झाली आणि मी 2-3 प्रशिक्षण बी घेतले.
हा.
आणि आता सहसा म्हणजे ह्याला सर्दी वगैरे काही जर झालं तर मग स्वतः मीच इंजेक्शन, गोळ्या मीच करतो सगळं.
हा हा. हा हा. म्हणजे सर्व इंजेक्शन असतील, काय माहिती वगैरे असेल किंवा आजारासंदर्भात माहिती असेल किंवा उपचार, प्राथमिक उपचार काय करायचा काय नाही, याविषयी तुम्हाला माहिती झाल्यामुळं आता काही अडचण येऊ नाही, येत नाही.
हो. हा. हो. हा. नाही, आणि तरीही मोठी काही अडचण आली तर मग आमचे सर आहेत ते, त्यांना फोन लावले की त्याने नाही समजायला गेलं तर व्हिडिओ कॉलिंग करून त्याने व्यवस्थित सांगतात नाशिकचे सर.
हा हा. हम्म, हम्म. हा
आणि लई जम म्हणलं की ते येतात आपल्या शेडवर येऊन.
हा. लोकलचे डॉक्टर जास्त जर सिरियस असेल तर त्या टायमाला व्हिजिट वगैरे करून.
लोकलचे डॉक्टर जास्त सिरियस असेल तर मग लोकलचे डॉक्टर आहेत किंवा गावात पशुवैद्यकीय दवाखाना आहे, तिथं आमच्या इथं ते डॉक्टर आहेत, त्यांना जर म्हणलं तर त्यांनी मदत करतात.
हा हा. हम्म, हम्म.
गावातले डॉक्टर आहेत 2.
हा. आता चारा व्यवस्थापनामध्ये तुम्ही चारा काय लावलाय?
आता चारा व्यवस्थामध्ये मी सध्या आता <clears throat> घास गवत आहे, मका आहे, पुन्हा दशरथ घास आहे थोडा.
हम्म. हो हो. मेथी घास
सध्या मेथी घास नाही सध्या, म्हणजे आता लावायचं मेथी घास आणि तुती.
हम्म, हम्म. हा हा.
सध्या मका आणि घास गवत दोनच आहेत. आणि आपला वर्षभराचं ते गुळी भुसा आपला सोयाबीनचा, हरभऱ्याचा, तुरीचा हे स्टॉक करून ठेवलेला आहे.
हा. हा हा. हम्म. हा हा. स्टॉक करून तुम्हाला आता वर्षभरामध्ये किती गुळ लागतोय?
आता आपल्या संख्या ठेवणार एवढ्या ह्याला म्हणलं तर 10 ट्रॅक्टर भुसा, सुका भुसा गोळा करून ठेवावा लागतो.
हा हा. सुका भुसा एवढा लागतोय तुम्हाला.
हा.
तर बाकी जी व्यवस्थापन आहे तुम्हाला लावून दाखवतो त्यांनी कसं शेड मारल्यात किंवा गव्हाणी कशी आहेत यांच्या, तर त्या पाहूता आपण.
तुम्ही हे गव्हाणी याची किती लांबी रुंदी काय आहे नेमकं?
हो. तर ह्याची ही खोली 6 इंच आहे आणि रुंदी ह्याची 1 फूट आहे.
हा. हा हा.
आणि हे नंतर आपण काय केलं नवीन मध्ये, हे जे दरवाजामध्ये जे दरवाजा मोकळा राहतो त्या दरवाजामध्ये हे 2 शेळ्या एक्स्ट्रा, म्हणजे असं त्याची फोल्ड करणे आणि नंतर ह्याचा दरवाजा काढणे असं.
हा. <coughs> हम्म. हा. हा हा.
दुसऱ्याचं काय होतंय, मी बरेच शेडवर बघितलंय की ह्या जागेवर पूर्ण बंद राहते आणि हे 2 शेळ्याचा जागा वेस्टेज जाते.
हा. हा. हम्म.
त्याच्यामुळे मी ह्याला असं फोल्ड दरवाजा लावून आणि फोल्ड करणे आणि ह्याच्यासाठी 2 शेळ्या आरामशीर खात्यात येतात.
हा. तर आता हे केलंय तुम्ही, ह्याच्यामध्ये किती 1 फुटाचं म्हणलं ना?
हो.
1 फूट खाली उंची किती आहे यांची?
याची 6 ते 9 इंच उंची आहे जवळपास.
नाही नाही, ते खालची, खालून उंची.
याची 2 फूट आहे. आता हे मोठ्या शेळ्याचं आहे.
हा हा. आणि खालून खालून जी मोठ्या शेळ्यांना जे आहे ते ग्राउंड लेवल पासून 2 फूट आहे ना?
याची 2 फूट, ते 2 फूट आहे. ग्राउंड लेवल पासून 2 फूट आहे ते. हा. आणि हे आहे छोटा पिल्ल्याचा गाळा.
हा हा.
हे आहे 1.5 फुटावर.
हा हा.
हे 1.5 फुटावर आहे.
हम्म, हम्म.
नंतर त्याच्यापेक्षा म्हणलं तर ते मोठं, थोडं मोठं म्हणलं तर एक हे 1.75 फुटावर आहे पाठीचा.
हा हा.
हे 1.75 फुटावर आहे. हे गाळे, हे 2 गाळे इकडले.
हा. आता याच्यामध्ये काय काय तुम्ही आता कुटीमध्ये काय काय देता म्हणलो?
मी मका, घास गवत आणि दशरथ घास आहे.
हम्म. हा, मका घास, गवत आणि दसरथ घास.
हो. आणि मग शिवबाबळी, फाटे शिवबाबळीची.
हा. ते काय ठेवले तुम्ही?
ते पाण्याचे ते.
ते बॅलर का?
बॅलर नाही, ते बॅलर तर मोकळे आहे ते पाण्यासाठी आहे ते टोपले.
हा हा. ते टोपले ना?
हा.
तर पाण्याची सिस्टीम ऑटोमॅटिक आहे का नळ दिसले आहेत मग?
नाही, तुट्टे आहे त्याला. कॉक फिरवले की पाणी पडते त्याच्यात.
कुठे आहेत का? म्हणजे ते त्या टायमाला भरून ठेवायचं आणि नंतर हे करायचं का?
हो हो. काय हो. आपलं सकाळी
हा.
चंदी आणि चारा टाकलं की नंतर मग पाणी सोडायचं याच्यात डायरेक्ट.
हा हा. हा. तिथून कॉक आहे का?
हा, इथं कॉक आहे मेन, हे मेन कॉक आहे इथं.
हा हा.
आणि हे मेन कॉक चालू करून मग लागेल तसं पाणी इकडं तुटीला घ्यायचं.
हा हा. मग सकाळी खुराक वगैरे काय देता यांना?
सकाळ खुराकामध्ये मी यांना मक्काचा, गव्हाचा भरडा आणि आपली गोळी पेंड देतोय समृद्धीची.
हा. गोळी पेंड. हा हा. दुसरं काही कॅल्शियम, फॉस्फरस काही?
तसं आता ते मिनरल मिक्सर पावडर आहे.
हा.
प्रति नगाला 10 ग्रॅम,
हा हा.
एका नगाला 10 ग्रॅम असं ह्याप्रमाणे येतो त्याचं.
कोणतं देता?
सध्या टोटावीट आहे, टोटावीटचा आहे.
टोटावेट आहे का? हा. आता हे असं टोपले वगैरे तुम्ही ठेवले जागोजागी आणि नंतर ते पाण्याचं सिस्टम तुम्ही तर म्हणला तसं आहे, आणि काट्या वगैरे ठेवायचं कारण?
हे संध्याकाळी म्हणजे कोंबड्या आदर बसावे म्हणून, हा आदर बसण्यासाठी कोंबड्याला आदर केलेला आहे काट्या.
हा हा हा. काट्या म्हणजे खाली कोंबड्या वगैरे राहतात.
हा.
म्हणजे तुम्हाला आता गोचराचं वगैरे प्रमाण पण तुमच्या शेडवरती दिसत नसेल, कारण कोंबड्या येतात म्हणतात ना.
नाहीच, म्हणजे गोचिड नाही, सुरुवातीपासून नाही, कारण शेळ्या आणण्याच्या अगोदरपासूनच कोंबड्या आहेत तिथं.
हा.
त्याच्यामुळं गोचिड का नाही प्रॉब्लेम त्याचा गोचिडाचा.
हम्म. सध्याला आता तुमच्याकडं किती कोंबड्या आहेत?
कोंबड्या माझ्याकडे 40 कोंबड्या आहेत सध्या.
हम्म. शेळ्या सोडा बाहेर आणि आपल्याला शेड पण दावा कसं कसं आहे.
हो चालतं.
आता जे पुढला पेस आहे हे बाहेरचा, ते किती आहे?
हा, हे आता जवळपास 70 बाय 130 फूट आहे.
हां हां, 70 बाय 130.
70 ते 130 आहे.
हम्म.
आणि नंतर ते आता 25 वर्ष झालं ते चक्कूची बाग आहे तिकडं, त्याला पण जाळ्या, परंतु तिकडे शेळ्या नाही, फक्त ते कोंबड्यासाठी फिरण्यासाठी.
हम्म. हां हां.
चक्कूचे, आंब्याचे, शेवग्याचे झाड आहेत मध्ये काही.
हम्म. कुठे मशीनचं प्रेशर जास्त आहे, म्हणजे त्याला मशीन कितीची आहे, किती HPची?
ते 5 HPचं आहे. ते मशीन 5 HPचं आहे.
5 HPचा आहे.
हा, कडबा कुटी 5.
प्रेशर लई जास्त आहे.
हो.
किती होते कुठे तिची?
भरपूर आपल्याला जवळपास ते 500 शेळ्यापासून चालते ते.
हम्म. 500 शेळ्या पुस्तक.
हो, 500 शेळ्यापासून कॅपॅसिटी आहे त्याची.
हां हां. दिवसात आता एवढे जे शेळ्या आहेत 25, त्यांना कुठे किती लागते?
हा. याला म्हणलं तर एक 2 भारे वैरण लागते, <coughs> अर्धी मका आणि अर्धी आपलं कडबा कुठे घास गवत.
हां. तर तुमचं व्यवस्थापन असं चालू आहे. <coughs> तब्येत बिघडली माझी बी. तर तुमचं व्यवस्थापन असं चालू आहे जवळपास आता 5 वर्ष झालं करता म्हणलं तर ह्याच्यामध्ये वर्षाकाठी आता एकदा 25 शेळ्या जर ठेवल्या आपण तर असंच बंदिस्त करून तर आपल्याला प्रॉफिट किती येते?
हो. हा हा. 25 शेळ्या मागं किती नाही म्हणलं तर सरासरी आपलं 2 लाख रुपये तर आरामशीर राहतात.
हम्म. म्हणजे जे शेळ्या आहेत आपल्या 25 शेळ्या काही आहेत ते स्टॉक ठेवून पण 2-2.5 लाख रुपये प्रॉफिट दिले.
2 लाख. हो. हो. हो हो, दुसरे म्हणजे हा. हो.
हां. तर आता 25 तुमची कॅपॅसिटी काही वाढवायची आहे?
हो, मी आता सध्या वाढवा म्हणतोय, NLMची फाईल करून एक 100 शेळ्याचं टार्गेट आहे माझं.
हम्म. तर काही त्याच्यासाठी आता काही डॉक्युमेंट वगैरे काही बघायला लावू का?
हो. नाही नाही, डॉक्युमेंट्स चालू आहे आता बघ ना, आणि आणखीन दाखल केलं नाही.
काय केलं? हम्म. हां हां.
प्रोसिजर चालू आहे आता सध्या.
हां हां.
तर ते प्रोसेस केल्यास तुम्ही नंतर इथंच शेड वगैरे मारून इथंच करायचं आहे का?
हो, इथंच करायचं हे मोकळं म्हणजे सुरुवातीलाच मी त्याला अगोदर जागा त्याच्यासाठी मोकळं सोडला इकडे हे.
हा हा
हे जी जागा 130 फुटाचं आहे हे आणि सत्र त्याच्यासाठी सोडलेलं आहे.
हा हा
म्हणजे नंतर अगोदर आपल्याला अनुभव घेऊनच मग.
हा, ते बरोबर आहे ना. अनुभव असल्याशिवाय धंद्याला तर अवघड आहे.
हा, सुरुवातीला आपला म्हणजे डायरेक्ट फाईल केलं तर महागात पडेल म्हणून आपल्याला कळायचं नाही ते, म्हणून सुरुवातीला 10 शेळ्यापासून सुरुवात केली, अनुभव घेतला आणि नंतर मग आता इकडं 100 शेळ्याचं करायचं.
हा हा हम्म हम्म हम्म. हा, तर तुमचं नाव सांगा आणि एकदा पत्ता सांगा.
मी संतोष जनार्दन शेळके, राहणार आष्टा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हम्म, हम्म. हा, तर जवळपास आता तुम्ही
माझा मोबाईल नंबर आहे 96 37 36 87 21.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला बकऱ्याची वगैरे गरज आहे किंवा बकरी लागणार असतील, ब्रिडिंगसाठी असेल किंवा कटिंगसाठी असेल, तर संतोष बायाशी संपर्क साधा आणि त्यांचे बोकडं तुम्हाला जसं तुमच्या ह्याच्यानुसार व्यवहार असेल तसं करून घ्या. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या sp Goat Farming and Dairy Farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की संतोष बायाची मुलाखत कशी वाटली. जय हिंद, जय महाराष्ट्र.